पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चहामध्ये गुंगीकारक द्रव्य पाजून 65 वर्षीय इको रिक्षा चालकाची 50 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन लंपास केल्याप्रकरणी अनोळखी इसमाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात 21 सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. चंद्रशेखर सावंत हे सेक्टर 2, नवीन पनवेल येथे राहतात. ते इको गाडी चालवतात. 21 सप्टेंबर रोजी दुपारी 12:30च्या सुमारास पनवेल बस स्टँड येथे त्यांची इको गाडी क्रमांक MH 46 AD 1738 घेऊन ते भाड्याची वाट पाहत उभे होते. यावेळी 40 ते 45 वर्षीय इसम मास्क घालून आला आणि कळंबोली येथे जाऊन परत पनवेल बस स्टँडला यायचे असून 500 रुपये भाडे देतो असे सांगितले. ते इको गाडीमध्ये घेऊन कळंबोलीच्या दिशेने गेले. जुने RTO ऑफिसजवळ RR काटा स्टील मार्केट, कळंबोली येथे त्याने गाडी थांबवण्यास सांगितली आणि एक इसम येतोय, थोडा वेळ वाट पाहूया असे बोलून त्याने सावंत यांना चहा पिण्यास दिला. चहा प्यायल्यानंतर सावंत यांना झोप लागली. शुद्ध आल्यावर त्यांनी गळ्यात पाहिले असता गळ्यात सोन्याची चेन सापडून आली नाही. त्यानंतर त्यांच्या जावयाने त्यांना नवीन पनवेल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.